दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik चे ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ झाली आहे. सुधाकर बडगुजर यांच्या नावाने पोलिसांनी तडीपारीची नोटीस काढली आहे. मात्र ही नोटीस स्वीकारण्यास सुधाकर बडगुजर यांनी नकार दिलाय. सुधाकर बडगुजर हे Nashik चे ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आहे. त्यांना उपायुक्त मोनिका राऊत यांच्याकडून तडीपारीची नोटीस बजावण्यात आली आहे.
अंबड विभागामध्ये राहणारे सुधाकर बडगुजर उबाठाचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्यावरती इलेक्शन रिलेटेड गुन्हे असल्यामुळे तडीपारीची नोटीस त्यांच्यावरती बजावण्यात आलेली आहे. आज त्यांना वेळ देण्यात आलेली आहे. त्यांचं म्हणणं सदर बाबतीमध्ये ऐकून घेण्यात येईल आणि त्याच्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल.
बंद होईल हे सगळं परत प्रोसिजर.
त्याच्यामध्ये ते नेमकं आज काय सांगतायत किंवा त्याच्यामध्ये त्यांच्या वकिलामार्फत ते काय बाजू मांडतात त्याच्यावरती कारवाई या ठिकाणी पुढची कारवाई अवलंबून राहणार आहे.
सलीम कुत्तासोबतच्या डान्स प्रकरणात सुधाकर बडगुजर यांना तडीपारीची नोटीस बजावण्यात आली आहे. police नोटीस बजावण्यासाठी गेले होते, मात्र बडगुजर यांनी नोटीस घेतली नाहीये. दरम्यान बडगुजर आता police अधिकाऱ्यांची भेट घेणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. काल Nashik मध्ये मुख्यमंत्र्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख विजय करंजकर यांनी या मुद्द्यावरून निशाणा साधला होता. त्यानंतरच ही कारवाई होत असल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. त्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी देखील निशाणा साधला होता. पाहुयात काय म्हणाले होते मुख्यमंत्री.
तो काय कुत्तावाला कोण आहे? अरे त्या कुत्र्याचा पण अपमान होईल रे, तो तर इमानदार असतो. ते त्याच्याबद्दल मी काय, त्याच्याबद्दल आमचे सगळे लोक बोलत होते त्याला पाडा. मी बोललो जाऊ दे, आपलं कर्तव्य आपण करू. पण नंतर मला पश्चाताप झाला, परत मोका येईलच. नगरसेवक होऊ शकतात का? ग्रामपंचायत सरपंच होऊ शकतो?
दरम्यान Nashik मध्ये ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर तडीपारीची नोटीस बजावण्यात आल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. Bureau report, Daksh news, Nashik.